सज्जन श्रोते हो, एक चिंतना मधील गंमत आणि गमती मधील चिंतन तुम्हाला ऐकवत आहे. बघा आपल्याला पसंतीला येतो का. विद्या असा शब्द आहे, त्यातील विद म्हणजे जाणीव आणि या म्हणजे जी, विद्या म्हणजे जी जाणीव, म्हणजे एक विशिष्ट जाणीव म्हणजे विशिष्ट विद्या. विद म्हणजे जाणीव, या म्हणजे जी, जी जाणीव ती विद्या, जी जाणीव ती विद्या. आता तुम्हाला एक एक करून सांगतो. जेव्हा आपण म्हणतो शांकरी विद्या, त्यातला मूळ शब्द शंकर, शंकरोती, कल्याण करणारी विद्या ती शांकरी विद्या. विष्णू विद्या, विश्व म्हणजे व्यापणे, सर्वाच्या आत गूढ अर्थाने लपलेलं व्यापलेलं तत्व म्हणजे विष्णू विद्या. ब्रह्मविद्या म्हणजे बृहत होणे, वाढणे, म्हणून जे सतत वाढतं ती ब्रह्मविद्या. आता आत लपलेली ती विष्णू विद्या, म्हणून सर्वांच्या आत जो लपलेला आहे तो विष्णू आहे. तो लपलेला अशा अर्थी, निजलेला अशा अर्थी तो तमोगुण आहे. ब्रह्मविद्या म्हणजे बृहत होणे, पुढे पुढे येणे, अशा अर्थी ब्रह्मविद्या हा रजोगुण आहे. आणि कल्याणकारी विद्या शंकरोती, कल्याण करणारी विद्या ती शांकरी विद्या, ती अर्थातच सत्वशील आहे. म्हणून विष्णू विद्या तमगुण, शांकरी विद्या सत्वगुण, ब्रह्मविद्या रजोगुण. आता इंद्रविद्या, आता इंद्र म्हणजे इंद्रियांचा राजा, इंद्राला नाक म्हणतात, तेह नाकम महिमान, म्हणजे नाकाचा महिमा म्हणजे इंद्राचा महिमा, म्हणजे सर्व इंद्रियांना नियंत्रण करणारा त्याची विद्या, त्याची जाणीव म्हणजे इंद्रविद्या. शांकरी विद्या, विष्णू विद्या, ब्रह्मविद्या, इंद्रविद्या. आता सरस्वती विद्या, हे सर्व ज्याने रसपूर्ण सांगता येतं सारस्वती म्हणजे ती सरस्वती विद्या. आता या सर्व मूलभूत गोष्टींमध्ये लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या असं जे आपणाला जाणीव असते ती लक्ष्मी विद्या, लक्ष्मी विद्या. तर अशा तऱ्हेने विष्णू विद्या, शांकरी विद्या, ब्रह्मविद्या, लक्ष्मी विद्या, इंद्रविद्या, सरस्वती विद्या. आता हनुमान विद्या, हनुमान, आता हनुमान हनुमान आहे त्याची हनुवटी महत्वाची आहे. माणूस चिंतन करताना हनुवटीला बोट लावून बसलेला असतो. तर हनुमान विद्या म्हणजे चिंतनात जे तुम्हाला अनुमान करता येतं, that is Hanuman Vidya, that is अनुमान विद्या. रामविद्या म्हणजे माणसाला अत्यंत आनंद आरामाची स्थिती मिळते ती रामविद्या. आणि कृष्ण विद्या ज्या गोष्टी आपणाला आकर्षित करतात अशी तत्वज्ञानाची विद्या म्हणजे कृष्ण विद्या. म्हणून विद्या जी जाणीव त्याला विद्या म्हणतात. अशा तऱ्हेने शांकरी विद्या, विष्णू विद्या, ब्रह्मविद्या, इंद्रविद्या, हनुमान विद्या, रामविद्या, कृष्ण विद्या, सरस्वती विद्या, लक्ष्मी विद्या, अशा तऱ्हेने या सर्व ज्ञानाच्या शाखा मिळून जेव्हा एकत्र होतात तेव्हा त्याला निवृत्ती विद्या. सर्व विद्या एकत्र केल्या की संपूर्ण गोष्टीचा एकमेळ झाला की ती निवृत्ती विद्या. आता ती ब्रह्मदेवाची विद्या नव्हे, आता ती परब्रह्मविद्या म्हणून ओळखली जाते. तर अशा या विद्येचा हा जो माहोल आहे तो तत्वता जर आपण समजून घेतला तर या सर्व विद्या आणि जाणीवा साधारण कशा तऱ्हेने पाहाव्या ते आपल्या लक्षात येईल आणि मग आपणाला अध्यात्माचा आनंद दिन प्रतिदिन पौर्णिमेच्या चंद्रासारखा वाढता राहील, नव्हे तो अक्षय वर्धिष्णू राहील. म्हणून चिंतनातील गंमत आणि गमतीतील चिंतन येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद.